सकाळी 7 वाजता गेले निसर्गाच्या सानिध्यात उंडराक, कारण नंतर खूप ऊन असतं. सतत ऑर्डर करून थोडासा बदल व्हावा म्हणून मी गेली होती कायाकमधून कांदळवनाची सफर करायला आणि त्याच वेळेत मला कायाकचे क्लायंट पण भेटले होते. चला म्हटलं, मी एकटीच आहे तर यांच्यासोबत आपण सफर करूया. आणि हे कुठे करायचं, कसं करायचं, ही सगळी माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे देणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा.
आज सकाळी 7:30 वाजता आम्ही इथे आलेलो हर्षाली कायकला. अतिशय छान एक्सपिरियन्स होता. वयस्कर माणसांसाठी सुद्धा आणि अगदी लहान मुलांसाठी पण अतिशय सेफ जागा आहे. कोऑपरेटिव्ह माणसं आहेत. मी एवढंच सजेस्ट करेन की तुम्ही अशाच सकाळी या 7-7:30 पर्यंत, जेणेकरून तुम्हाला खूप छान अनुभव घेता येईल.
एकदम छान, वंडरफुल, निसर्गरम्य ठिकाण आहे. फक्त ऊन जास्त होण्यापूर्वी हा आनंद लुटणं, अधिक लुटता येईल तो आनंद, त्यासाठी आपण लवकर येणं हे फार गरजेचं आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच कायाक चालू झाले, ते सुद्धा खवणे येथे आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. नमस्कार सगळ्यांका, मी Archana Gaonkar. कांदळवनाची सफर तुमका करूची असात, ती सुद्धा कायाकमधून, तर तुम्ही वेंगुर्ला तालुक्यातील खवणे बीचला नक्की भेट द्या. याने काय होणार आहे, आपल्याकडचे जे भूमिपुत्र आहेत, इकडच्या भूमिपुत्रांना योग्य रोजगार मिळतोय आणि आपण त्यांना सहाय्य करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही हर्षाली कायाक म्हणून आहे, इथे बरेचसे खूप कायाक आहेत, इथे अजय कायाक म्हणून आहेत, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तुमची स्वतःची गाडी असेल तर तुम्ही डायरेक्ट ती बाजूच्या रस्त्याने खवणे बीचपर्यंत नेऊ शकता. पण जर तुम्हाला बसने यायचं असेल तर कुडाळ डेपोतून खवणे बस पकडून शेवटच्या स्टॉपला उतरून या खाली गेलेल्या रस्त्याने 2 मिनिटं चालावे लागते. ही बस पण खाली जाते, पण प्रचंड ट्रॅफिक असल्यामुळे ह्या बसला वळवायला जागा मिळत नाही, म्हणून ती वरतीच थांबते. ह्या नारळाच्या झाडातून म्हणजेच माडातून वाट काढत अजून 2 मिनिटं चालल्यावरती पुढे समुद्र किनारा आहे आणि इथे तुम्हाला सगळे कायाकच दिसतील. इथे हर्षाली कायाकचा बोर्ड लावलेला आहे. हर्षाली कायाकचे ओनर कैलास दादा तुम्हाला योग्य प्रकारे गाईड करतील. तुम्हाला कांदळवनाची सफर कशी चांगली करता येईल याचा ते जास्त विचार करतात. तुम्ही एकटेच असाल आणि तुम्हाला जर गाईड हवा असेल तर तुम्हाला त्या गाईडचे 100 रुपये एक्स्ट्रा पे करावे लागतील. इथे तुम्ही पाहू शकता, लहान मुलांपासून ते वयस्करपर्यंत कोणीही कांदळवनाची सफर ह्या कायाकद्वारे घेऊ शकतात आणि या निसर्गाचा आनंद लुटू शकतात. हा जो मी व्हिडिओ हर्षाली कायाकचा बनवलेला आहे तो फक्त कैलासदादा यांच्यासाठी बनवलेला आहे. माझ्या व्हिडिओद्वारे ते लोकांपर्यंत पोहोचावे ह्या उद्दिष्टाने मी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि यासाठी किंवा कुठल्याही व्हिडिओसाठी मी कुठलेही पैसे आकारत नाही. हा व्हिडिओ पाहून जर तुम्ही प्री बुकिंग करत असाल तर तुम्हाला 20% डिस्काउंट दिला जाईल. लहान मुलांना किंवा वयस्कर माणसांना कायाकमधून कांदळवनाची सफर घडवायची असेल तर त्यांच्यासाठी सकाळची वेळ ही खूप उत्तम आहे. चला तर मग दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि कांदळवनाच्या सफरसाठी निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी लवकरच लवकर प्री बुकिंग करा. ह्या कायाकमध्ये बसून तुम्हाला 1 तासाची कांदळवनाची सफर करायला मिळते आणि पर पर्सन चार्ज असतो 300 रुपये, 200 रुपये, 250 रुपये. त्या सीझननुसार त्याचा चार्ज ठरवला जातो. तुम्ही ज्यावेळी कॉल कराल त्यावेळी जो चार्ज असेल त्याच्यावर तुम्हाला 20% डिस्काउंट दिलं जाईल.
तुम्हाला जर तुमचं प्री बर्थडे शूट करायचं असेल किंवा प्री वेडिंग करायचं असेल किंवा बर्थडे शूट करायचं असेल आणि तो सेलिब्रेट देखील इथेच करायचा असेल तर त्यासाठी ही स्पेशल होडी आहे. त्याच्यामध्ये तुमचे आनंदाचे क्षण तुम्ही सेलिब्रेट करू शकता. मी जो आता अनुभव घेतोय तसो जर अनुभव तुमका घेवचो असात तर तुम्ही वेंगुर्ल्या तालुक्यातील खवणे गावाला नक्की भेट द्या. त्या खवणे गावामध्ये हर्षाली कायाक म्हणून आहे, तिकडे जर तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला हा जो अनुभव आहे, हा जो आनंद आहे वल्हवण्याचा वगैरे, कांदळवनात फिरण्याचा वगैरे जो अनुभव आहे ना, पूर्ण निसर्ग काय असतो हे जे अनुभवायचं असेल तर तुम्ही खवण्याला नक्की भेट द्या.
Bye bye.
तरी पण तुम्ही टाइम टाइम आलात फर्स्ट टाइम.